अशा कुठल्या मिस्टेक्स, रॉंग बिलीफ्स आपण म्हणू शकतो फायनान्शियल planning च्या बाबतीत जे लोकांच्या मनात आहे?
तर लोकांना लॉंग टाईममध्ये डिसिप्लिन आणि कमिटमेंट ठेवणं पॉसिबल नाही आहे, कारण डिस्ट्रॅक्शन फार आहे. ए I launch जवळपास जर ॲक्च्युअल जर झालं आपल्या भारतामध्ये ट्वेंटी ट्वेंटीनंतर, ज्यावेळेस टेक्नॉलॉजी इव्हॉल्व्ह झाली, दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस गेल्या पाच वर्षामध्ये ए I launch होऊन ए आयचा सपोर्ट बऱ्याचशा लोकांनी घेतला, तरी पण गेल्या पाच वर्षामध्ये टू ट्रिलियन मिडल क्लास लोकांची wealth वन पर्सेंट वेल्दी लोकांकडे ट्रान्सफर झालेली, हा रिसर्च सांगतोय. याचा अर्थ काय होतो, म्हणजे हिस्ट्रीमध्ये कधी मिडल क्लास लोकांची संपत्ती वन पर्सेंट लोकांकडे गेली नव्हती, ती गेल्या पाच वर्षामध्ये गेली. जर ए आय इतका इव्हॉल्व्ह होता आणि फक्त हंड्रेड पर्सेंट तुम्ही ए आयवरतीच डिपेंड आहे, मग ही wealth का ट्रान्सफर झाली? Wealth ट्रान्सफर का झाली? कारण फायनान्शियल लिटरसी हा एक तुमचा क्वेश्चन होता की काय मिस्टेक करतात, तर फायनान्शियल लिटरसी लोकांची फार वीक आहे. फायनान्शियल लिटरसी लोकांना वाढवणं हा त्यांचा प्रायोरिटीचा विषय नाही, हे फार घातक आहे. आणि हे जे आज गेल्या पाच वर्षामध्ये घडलं आहे ना, पुढील पाच वर्षामध्ये अजून भयानक होईल. सर्वसामान्य व्यक्ती जर अशाच पद्धतीने ब्लाइंडली फायनान्शियल डिसिजन घेईल, फायनान्शियल लिटरसी प्रॉपर नाही करेल, तर त्याची wealth कॅपिटलिझमकडे ट्रान्सफर होण्याचे चान्सेस आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बरेचसे लोक फायनान्शियल प्लॅन न बनवता ॲपमार्फत किंवा कोणाच्याही सल्ल्याने इन्व्हेस्ट करतात. कारण एखाद्याच्या सल्ल्याने तुम्ही इन्व्हेस्ट केल्यानंतर तुमचे पैसे जात आहेत, that means तुम्ही चीप सल्ला घेतलेला आहे, ॲडवाईस चीप घेतलेले आहे आणि घातक गोष्ट आहे, तुमचं कष्टाचं कमवलेला पैसा आहे. तो विदाऊट planning इन्व्हेस्टिंग करणं हे सगळ्यात घातक आहे. तिसरी गोष्ट, तुम्ही इन्फ्लेशनचा विचार नाही करत बरेचसे लोक. आज महागाई बघा, आज दोन हजार पंचवीसमध्ये जी कॉस्ट ऑफ लिव्हिंग झालेली आहे खूप हाय झालेली आहे. त्यामुळे काय झालं आहे, कन्झ्युमर प्राईस इंडेक्स वाढलेला आहे, ॲसेट प्राईस इंडेक्स वाढलेला आहे. ॲसेट प्राईस इंडेक्स वाढला आहे, that means की प्रॉपर्टीचे रेट्स वाढलेले आहेत. सर्वसामान्य व्यक्तीला आता इथून पुढे प्रॉपर्टी बाय करणं चॅलेंजिंग होते. तो हे हा इन्फ्लेशनचा पार्ट आहे. सर्वसामान्य व्यक्तीने कधी इन्फ्लेशनचा विचारच नव्हता केला, त्यामुळे आज रेट्स इतके वाढलेत ॲसेट्स आहे की बाय करणं पॉसिबल होईल. इथून पुढे पाच वर्षानंतर चॅलेंज असं येईल की लोक जास्तीत जास्त रेंटवरती राहायला येईल. रिझन हेच आहे की त्यांनी इन्फ्लेशनचा विचार नाही केला. चौथी गोष्ट महत्त्वाची आहे की रिस्क मॅनेजमेंट लोकांना अंडरस्टँड होत नाही. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे की आपण कोणत्या ॲसेट क्लासमध्ये किती प्रमाणामध्ये रिस्क घ्यायला पाहिजे. आज बरेचसे पॉडकास्ट मी बघितलं की कोणीतरी एकच ॲसेट क्लासला प्रमोट करतं की म्युच्युअल फंडमध्येच करा, रिअल इस्टेटपेक्षा म्युच्युअल फंडच बेस्ट आहे. ठीक आहे, प्रत्येक ॲसेट क्लासना काही ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज आहे. तुम्ही पाचही ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करणं फार महत्त्वाचं आहे, कारण एकाच ॲसेट क्लासमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करून राहिलात तर दुसऱ्या ॲसेट क्लासमध्ये काही अपॉर्च्युनिटी ती तुम्ही मिस करणार. तर मी या मताचा नाही की तुम्ही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करा, मी या मताचा नाही की तुमचे सर्व पैसे फायनान्शियल मार्केटमध्येच इन्व्हेस्ट करा किंवा याचं एकाच ॲसेट क्लासवरती फोकस करा.
तुम्हाला कळायला पाहिजे की कोणत्या ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला किती रिस्क घ्यायची आणि का घ्यायचे, का गोल्स तुमचे इम्पॉर्टंट आहेत. तर ही फार महत्त्वाची आहे की रिस्क मॅनेजमेंटमुळे लोकांना कळत नाही की काय कुठे इन्व्हेस्ट करायचे. रिस्क मॅनेजमेंट अशा पद्धतीने करा की ज्यावेळेस तुम्ही एका ॲसेट क्लासमध्ये डिपेंड नाही राहत, that means तुम्ही रिस्क कमी केली. मल्टिपल ॲसेट क्लासमध्ये तुमचे पैसे ज्यावेळेस डायव्हर्ट करता तुम्ही रिस्क कमी करता ना. आज रिअल इस्टेटविषयी मी खूप सारे इन्फ्लुएन्सर बघितले की तिथे करू नका, फायनान्शियल मार्केटमध्ये करा. पण ही गोष्ट अंडरस्टँड होत नाही आहे की त्यांना त्या पद्धतीचं नॉलेज नाही आहे ना. आज बरेचसे इवन पुण्यामध्ये पण मी बघितलं, इवन आमचं पुण्यामध्ये आता बालेवाडीमध्ये ऑफिस आहे त्या, या thank you so much.
Congratulation.
आता त्या इथे मी बघतोय तर खूप सारे आजूबाजूला कमर्शियल ऑफिसेस बनतायत अजून. पण आता मुद्दा असा आहे की बरेचसे लोक आजही वर्क फ्रॉम होम करतायत, त्यामुळे हे सर्व ऑफिस स्पेस विकल्या जाणार नाहीत किंवा ज्यांनी घेतलेले आहेत विकलेले आहेत त्याला बाहेर नाही मिळणार किंवा रेंट मिळणार नाही, चॅलेंजेस होतील. तर ही एक अपॉर्च्युनिटी म्हणून कशी त्या तुम्ही बघू शकता की त्यामधली पहिली पार्किंग स्पेस आहे ना, ही विकत घ्यायला सुरुवात करा. It's a good investment. आता ती विकत घेतल्यावरती ऑफिसेसमध्ये लोकं येणार नाहीत, वर्क फ्रॉम होम जास्त करणार. कारण गेल्या पाच वर्षामध्ये ही पण गोष्ट आहे की एकोणतीस हजार स्मॉल कंपनीज इंडियामध्ये बंद झालेल्या आहेत. तर ही पण एक अपॉर्च्युनिटी की जर त्यावेळेस तुमचं ऑफिसेसचं रेट कमर्शियलचं खालती आल्यावरती ती कमर्शियल प्रॉपर्टी तुम्ही ज्यावेळेस बाय करता, उद्या तिथे डेव्हलपर येणार आणि तिथे रेसिडेन्शियल प्रॉपर्टी बनवणार, तुम्हाला रेट आणि हाईक मिळणारच आहे ना. तो एका ॲसेट क्लासवरती डिपेंड नका राहू, रिस्क मॅनेजमेंट प्रॉपर. त्या चार लोक मिस्टेक करतात लाईफमध्ये, ही फार महत्त्वाची. पाचवी बिगेस्ट मिस्टेक, एक्सपर्टचा कधी सल्ला नाही घेत, कारण त्यांना एक्सपर्ट जो आहे हा नेहमी कॉस्टली वाटतो आणि चीप ॲडवाईस देणारे असतात ना, त्यांच्या पाठी धावत असतात. Cheap advice over the bed फार कॉस्टली होते. हा आमचा एक्सपिरियन्स आहे. पाच गोष्टी जर सर्वसामान्य व्यक्तीने जर टाळल्या, सर्वसामान्य व्यक्तीला मी तुम्हाला सांगतो योगेश, कोणी श्रीमंत व्हा बनण्यापासून कोणी अडवणार नाही. ही रियालिटी आहे लाईफमध्ये.